पूर्वी आम्ही लहानपणी शाळेत जात असताना कधी कधी ना आवडती भाजी डब्याला असली की कधी कधी त्या डब्यामध्ये चटणीसुद्धा न्यायचो. मग काय, जेवणाची लज्जत वाढवणारी आणि जिभेची चव वाढवणारी अशा या चटण्याचे प्रकार मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मुलांच्यासुद्धा शाळा चालू झालेल्या आहेत. कधी कधी त्यांना ना आवडती भाजी न देता कधी कधी अशा प्रकारे चटण्यासुद्धा तुम्ही करून देऊ शकता. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे 3 ते 4 प्रकारच्या चटण्या आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथं आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर इथं आपण जवस घेतलेला आहे. सुरुवातीला पाहणार आहोत सगळ्यात बहुगुणी चटणी, ती जवसाची चटणी. जवस स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि इथं आपण जवस भाजून घेणार आहे. 5 ते 10 मिनटं झाल्यावर सगळे जवसाची पोटं फुटल्यानंतर जवस मस्त असे खमंग वास येईपर्यंत भाजून घेतले. आता जवस चांगल्या प्रकारे कसे भाजले ते ओळखायचं कसं, तर जवसाचे पोटं फुटायचे बंद झाले की आपलं जवस चांगलं भाजलं असं समजायचं आणि खमंग असा वास यायला लागतो जवस भाजताना. तर एक 5 ते 10 मिनिटांमध्ये मीडियम हीटवरती आपण व्यवस्थित असे हे जवस भाजून घेतलेले आहेत. बघा, मस्त असे भाजून घेतले. आता हे जवस भाजून झालेले आहेत. या जवसाला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर बघा, इथं ताटामध्ये जवस काढून थंड करून घेते. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि तेलावरती थोडासा खरपूस होईपर्यंत कढीपत्ता भाजून घ्यायचा आपण. अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे मी. आणि आता कढीपत्ता जो आहे तो आपला अगदी कडक होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा. आता त्यामध्येच मी थोड्याशा लसूण पाकळ्या घालते. तर कढीपत्ता मस्त असा खरपूस होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. त्यासोबत लसूणसुद्धा इथं भाजून घ्यायचा आहे. तर बघा, एक 5 मिनटं हलवून झाल्यानंतर कढीपत्ता मस्त असा क्रिस्पी झालेला आहे, लसूणसुद्धा व्यवस्थित असा भाजलेला आहे. आता कढीपत्ता, लसूण आणि इथं आपण घेतलेले जे भाजून घेतलेले आपले जवस आहेत ते जवस थंड करून घेतलेले आहेत. सगळं साहित्य भाजलेलं थंड झालेलं आहे. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि त्यामध्ये घातले थोडेसे जिरे, आवडीनुसार लाल तिखट. मुलांसाठी करताय तर लाल तिखट कमीच वापरा. तर 2 ते 3 चमचे मी लाल तिखट वापरते इथं. आणि त्यामध्ये घातलं मीठ. लसूण खात नसाल तर लसूण स्किप केला तरी काहीच हरकत नाही. वरून थोडंसं तेल घालायचं आणि याला मस्त असं मिक्सरमधून पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं. तर इथे आपल्या मुलांच्या डब्यासाठी मस्त अशी इथं आपली जवसाची चटणी तयार केलेली आहे. मिक्सरवरती अगदी फटाफट तयार होते आणि कलर तर बघा तुम्ही किती मस्त असा आलेला आहे. खूप छान होते, टेस्टी होते आणि भन्नाट अशी लागते. तर बघा, मस्त अशी इथं आपली जवसाची चटणी तयार तर झाली. नमस्कार मंडळी, आता पाहूया चटणीचा प्रकार दुसरा. Sonalis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर ही आपण प्रकार दुसरा जो आहे तो सुद्धा अगदी बहुगुणी चटणी आहे. आणि हो, इथं या चटणीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. आता यामध्ये कढीपत्ता ना मी इथं 2 वाट्या, मोठा 2 वाट्या कढीपत्ता ना स्वच्छ धुवून घेतला होता. स्वच्छ धुवून त्याला व्यवस्थित असं सुकवून त्याचं पाणी व्यवस्थित सुकू दिलं आणि नंतर तो कढीपत्ता इथं चाळणीमध्ये घेतला. साधारण मोठ्या 2 वाट्या कढीपत्ता आहे. तर आपण इथं गॅसवरती कढई ठेवली, कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. त्यामध्ये घातले शेंगदाणे, थोडंसं तेल घातलं शेंगदाणे भाजण्यासाठी.
कारण तेल घालून शेंगदाणे जर भाजले ना तर अगदी खरपूस असे भाजले जातात आणि त्याची चटणी ना खूप टेस्टी लागते. तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत. इथं घेतलेले आहेत मी थोडेसे डाळे. डाळेसुद्धा आपण मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. लागलं तर आपण 1-2 थेंब तेल टाकू शकतो किंवा असेही कोरडे भाजले तरी काहीच हरकत नाही. शेंगदाणेसुद्धा तुम्ही कोरडे भाजू शकता, पण तेलामध्ये भाजल्यानंतर अगदी हलकासा खरपूसपणा येतो आणि त्यामुळे ती चटणी जी आहे आपण बनवतो ती चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. तर मंडळी, Sonalis Kitchenवरती या अगोदर मी भरपूर प्रकारच्या चटण्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्या सगळ्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आपलं डाळेसुद्धा मस्त असे भाजून घेतलेले आहेत. तर डाळे भाजून झाल्यानंतर घेतलेत मी इथं थोडेसे तीळ. तीळसुद्धा आपण असेच भाजून घेऊया. तीळ आपण कोरडेच भाजून घेणार आहोत, त्यामध्ये तेल घालायची काहीच गरज नाही. आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, कारण तिळामध्ये ऑलरेडी तेल असतात, त्यामुळे वरून तेल घालायची काहीच गरज नाही. तेल घातल्यामुळे तीळ चिकट होतात, त्यामुळे आपण कोरडेच भाजून घेतले तीळ असे. तीळ भाजून झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेतले. आता घालूया यामध्ये मस्त असं खोबरं. तर इथं आपण एक छोटी वाटी खोबरं घेतलं होतं. खोबरंसुद्धा असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत सगळे जिन्नस आपण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे, त्याच ताटामध्ये काढून घेते. तर मंडळी, चटणी बनवत असताना जे भाजून घेतलेलं साहित्य आहे थोडंसं थंड करूनच घ्यायचं. थंड झाल्यावरतीच त्याची चटणी बनवायची. आता यामध्ये घातला लसूण. लसूणसुद्धा आपण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. लसणासोबत थोडेसे जिरेसुद्धा घातले आणि त्यामध्ये घातलं थोडंसं तेल. आता या दोन्ही साहित्याला व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि हे सगळं साहित्य भाजत असताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. फुल ठेवली तर सगळं करपून जाईल, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण मीडियम हीटवरती सगळं साहित्य भाजून घ्यायचं. आता हा लसूण आणि जिरेसुद्धा व्यवस्थित भाजून झाले. आता हा धुवून घेतलेला कढीपत्ता तो जो आहे तो कढईमध्ये घातला. आता कढीपत्ता भाजत असताना सुरुवातीला कोरडाच भाजून घ्यायचा आणि नंतर जो आहे तर त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं. असाच भाजला तरीसुद्धा भाजला जातो. अगदी खरपूस होईपर्यंत एक 10 मिनटं तरी व्यवस्थित असा मीडियम हीटवरती हा कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. तर बघा, इथं मी 2 वाट्या भरून कढीपत्ता घेतलेला आहे. एकदम ताजा असा फ्रेश कढीपत्ता आहे. तर हा कढीपत्ता ना मी खरपूस होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. जितका तुम्ही खरपूस कढीपत्ता भाजाल ना तितकीच टेस्टी ही चटणी होते आणि कढीपत्त्याची चटणीसुद्धा ही भरपूर दिवस टिकते. महिना ते 2 महिने या कढीपत्त्याच्या चटणीला काहीही होत नाही. तर इथं बघा, आणि ही कढीपत्त्याची चटणी डोस्यासोबत, उत्ताप्पासोबत खायला खूप भारी लागते. तर बघा, कढीपत्ता भाजून झालेला आहे. भाजून झाल्यानंतर या कढीपत्त्याला मी थंड करून घेतलं होतं आणि थंड झाल्यानंतर या साहित्यामध्ये तो कढीपत्ता काढून घेतला. आता हे सगळं भाजलेलं साहित्य मी एकाच ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, त्यामुळं हे सगळं साहित्य आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया.
तर बघा, हे ताटामधलं साहित्य जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायला लागले मी आणि इथं 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घालते यामध्ये. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे, तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर कमीच तिखट वापरा तुम्ही. तर इथं चवीपुरतं मीठ घातलं आणि सगळं साहित्य एकजीव करून घेतलं. लाल तिखट मीठ घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती फिरवत फिरवत अशी मस्त अशी दाणेदार चटणी इथं तयार झालेली आहे. बघा किती मस्त दिसते बघा चटणी आणि वाससुद्धा इतका भन्नाट येतोय चटणीचा, खायला तर अगदी खमंग लागते. ज्याला तुम्ही द्याल ना ती आवर्जून विचार कशाची चटणी आहे. एकदम मस्त अशी बहुगुणी आणि केस गळतीसाठी अत्यंत उपयोगी अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर ही चटणी बनवण्याची सुद्धा एकदम साधी सोपी पद्धत आहे मंडळी. तर चला पाहूया एकदम साधी सोपी आणि मस्त अशी भन्नाट इथं आपली सगळ्यांच्याच आवडीची ही सोलापूरची शेंगा चटणी पाहूया. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यात भरेल इतकं शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्याने मोजूनच आपण इथं शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि आता गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर शेंगदाणे मीडियम हीटवरती मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर मंडळी, इथं शेंगदाणे आपण मीडियम हीटवरती खरपूस होईपर्यंत मस्त असे भाजून घेत आहोत. तर मंडळी, कितीही प्रकारच्या भाज्या जर खाल्ल्या तर थोडीशी का होईना ताटाला आपल्याला चटणी हवीच असते. तर अशाच पद्धतीच्या मी इथं भन्नाट अशा फटाफट बनणाऱ्या 3 चटणीच्या रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि इथं मंडळी तुमच्यासोबत गप्पा मारता मारता इथं माझे शेंगदाणे भाजलेले आहेत. तर शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत मी इथं भाजून घेतलेले आहेत. तर 2 मिनिटं असेच कढईमध्ये हलवून घेते याला आणि गॅस बंद करून घेते. आता शेंगदाणे कढईमधून काढून घेतले, थंड करून या शेंगदाण्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत मी. तर बघा, इथं शेंगदाण्याच्या साली काढल्या, नंतर ते शेंगदाणे आपल्या कढईमध्ये ओतले. तर मंडळी, सगळे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर साल काढली. साल काढून हे शेंगदाणे थंड करून साल काढून घ्यायची. आणि आता शेंगदाण्याची सगळी साल काढल्यानंतर कढईमध्ये ओतले. कढईमध्ये व्यवस्थित असे गरम करून घेऊया. आता याला मस्त असं तेलामध्ये भाजून घेऊया, तेल टाकून थोडंसं. तर सुरुवातीला शेंगदाणे जास्त खरपूस होईपर्यंत भाजायचे नाही आहेत, मीडियम हीटवरती भाजायचे. आणि शेंगदाणे इथं भाजून झालेले आहेत. थोडंसं तेल टाकून हलकेसे गरम करून घेतले. आणि आता इथं आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. जास्त तिखट जर चटणी आवडत नसतील तर कमी तिखट वापरा तुम्ही. आणि इथं घातलं मी थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडेसे जिरे. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घातलेलं आहे. आता हे घातलेली चटणी आणि तिखट जे आहे ते व्यवस्थित असं हलवून घेऊया आणि वरून थोडंसं कच्चं तेल टाकूया. म्हणजे काय होतं, आपली जी चटणी आहे ती सोलापूरची शेंगा चटणी म्हणून प्रसिद्ध आहे, तशीच चटणी आपल्या घरामध्ये तयार होते. तर इथे बघा, थोडीशी जाडसर आणि दाणेदार इथं चटणी आपण शेंगा चटणी बनवली आहे. हलकंसं याला फिरवून घ्यायचं आहे, जास्त पण जाड वाटायचं नाही आणि जास्त बारीकसुद्धा वाटायचं नाही आहे. तर इथं मी मस्त अशी सोलापूरची शेंगा चटणी जी आहे ती मिक्सरवर बनवलेली आहे. तर तुम्ही ही चटणी खलबत्त्यातसुद्धा बनवू शकता, त्यामध्ये सुद्धा अगदी मस्त अशी भन्नाट तयार होते. तर खलबत्त्याचंच टेक्चर आलेलं आहे आपल्या चटणीला, पण आपण इथं ही चटणी एकदम इझी पद्धतीनं मिक्सरवर फटाफट बनवलेली आहे. आणि हो, आता लहान मुलांचे डबे चालू झालेले आहेत, शाळा चालू झालेल्या आहेत, तर कधीमध्ये भाजी पण खायचा मुलांना कंटाळा येतो, तर कधी कधी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा चटणी देऊ शकता. तर अशा भन्नाट पद्धतीच्या इथं मी 3 ते 4 प्रकारच्या चटण्याच्या रेसिपी तर आपण आज Sonalis Kitchenमध्ये पाहिला. रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशा पद्धतीने तुम्ही या चटण्याच्या रेसिपी नक्की ट्राय करा, बघा तुम्ही एकदा करून आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जाता जाता Sonalis Kitchenच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटेल आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.